Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला मोत्याचे माप दाखवत आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले डार्क ग्रीन कलरचे मणी 5 नंबरचे, ऑफ व्हाईट कलरचे मणी 5 नंबरचे आणि रेड कलरचे मणी 5 नंबरचे. आपल्याला माप हे शुभकार्यासाठी वापरायचे आहे, त्यामुळे आपण घरात अवेलेबल असेल तर पुठ्ठा किंवा प्लास्टिकच्या वस्तू वगैरे अशा कुठल्याही वस्तूंपासून आपण माप करायचं नाही आहे. जर तुमच्याकडे खरं माप घरामध्ये अवेलेबल असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा मग मार्केटला मिळतं ते पत्र्याचं जड माप असतं ते तुम्हाला आणायचं आणि त्यावर हे मोत्याचं वर्क करायचं आहे. तर मी हे मार्केटमधून आणलेलं माप आहे, हे अर्धा किलोचं माप आहे. तर यावरून मी पूर्ण गोल्डन पेपर लावलेला आहे आणि ह्या सगळ्या बाजूने इथे खालती पण लावला आहे आणि इथे पण लावला आहे आणि त्यानंतर ह्याच्यावरून मी मोत्याचं वर्क करणार आहे आता. तर ह्या आपल्याला मधल्या भागामध्ये आपल्याला आता मोत्याची अशी एक पट्टी करायची आहे. तर ही पट्टी आपण कलशाच्या मैरपीला करतो तशीच करायची आहे, फक्त 8-8 मणी घालायचे आपल्याला. तर ही पट्टी डबल करायची आपल्याला, कारण या मापाच्या या बाजूने पण आपल्याला मणीचं वर्क करायचं आहे आणि या खालच्या बाजूने पण करायचं आहे, त्यामुळे आपल्याला पट्टी जी आहे ती आपल्याला अशी डबल करायची आहे. तर हे जे गोल आहे तुमचा, तुम्ही ज्या लहान मोठे ज्या साईजचे माप आणाल त्याप्रमाणे तुम्हाला या साईजप्रमाणे इथे पट्टी करायची अशी पूर्ण. तरी कशी करायची मी तुम्हाला दाखवते. 8-8 मण्यांचा आपल्याला राऊंड करायचा आहे. तर सुरुवातीला मी इथे थोडीशी पट्टी केलेली तुम्हाला दाखवते. 2 पांढरे मणी घेतलेले, 2 लाल, 2 पांढरे, परत 2 लाल, असे 8 मणी घातलेले टोटल. त्यानंतर इथे 6-6 मणी घातलेले आहेत पुढचे. अशी पूर्ण आपल्याला पट्टी करून घ्यायची आणि हे जे माप आहे ह्याच्यावर आपल्याला ठेवून बघायची प्रत्येक वेळेस की बरोबर आपण करतोय का नाही, बरोबर फिट बसतीये का नाही. अशी अशी सिंगल केली तरी चालेल किंवा डबल केली तरी चालेल. मोठं जर माप असेल तर तुम्ही ही पट्टी डबल पण करू शकता किंवा सिंगलही करू शकता. फक्त या पट्टीच्या आपल्याला दोन्ही बाजूने डिझाईन घालायचे, इकडनंही घालायचे आणि इकडनंही घालायचे. तर आता माझी इथे पट्टी अशी इथे इथपर्यंत अर्धी झालेली आहे, तर या बाजूने इथपर्यंत करून घ्यायचे आणि त्यानंतर शेवटचा जो जेव्हा राऊंड येईल तेव्हा तिथे आपल्याला जोडायचे आणि जोडल्यानंतर आपल्याला या मापावरूनच आपल्याला पूर्ण डिझाईन सुरुवात करायची. इथून करत जायचं आणि त्यानंतर खालून करत जायचं. ठीक आहे. ही माझी अशी एवढी पट्टी करून झालेली आहे. आता ह्याला मी असं लावून बघितलं, तुमच्या मापाला फिट बसेल अशी बरोबर व्हायला पाहिजे आपली पट्टी. आता इथपर्यंत आली आहे माझी पट्टी, त्यामुळे आता ही बरोबर फिट बसली आहे. आता मी काय करणार आहे, माझी सुई आता इथून आली आहे अशी या बाजूने. आता काय करायचं आपल्याला, इकडचे दोन मणी इकडचे दोन मणी, ह्याच्यावरून इथे दोन लाल मणी घालायचे, नंतर या दोन पांढऱ्या मण्यातून काढायची सुई आणि इथे दोन लाल मणी घालायचे. म्हणजे हे पूर्ण हे मापाला असं पॅक बसणार आहे आपलं. आणि हे असं पॅक करून झाल्यानंतर मग आपल्याला इथे वरती डिझाईन घालायची आहे. ठीक आहे, मी आता हे एवढं असं पॅक करून घेते, तुम्हाला परत दाखवते वरची डिझाईन कशी घालायची ते. आता या दोन मण्यातून माझी सुई आली इथे बाहेर. त्यानंतर मी इथे एक पांढरा मणी घातलाय, दोन हिरवे घातले, परत एक पांढरा घातलाय, परत दोन हिरवे, एक पांढरा, दोन हिरवे, एक पांढरा, दोन हिरवे आणि एक पांढरा. ही जी साईज असते त्याप्रमाणे आपल्याला ह्या मण्यांचं कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हे मणी घालायचे. आपण ताटाची मैरप करतो चौकोन चौकोन करून, तसंच आपल्याला करायचं आहे. हे जर माप मोठं असेल तर तुम्ही मण्यांची क्वांटिटी वाढवू शकता. तर आता इथे माझ्या मापाला एवढ्या मण्यांची साईज पुरेशी आहे, त्यामुळे मग मी असं घातलेलं आहे. आता मी एवढं घातल्यानंतर इथपर्यंत माझं आलेले आहेत. ह्याच्या या मापाच्या कड्याच्या थोडंसं वरच्या साईडला मणी आले तरी चांगलं दिसतं. तर ते मी इथे शेवटचा पांढरा मणी घातलेला आहे आणि त्यानंतर मी आता तीन लाल कलरचे मणी घालणार आहे. हे असे तीन लाल कलरचे मणी घातले. त्यानंतर या पहिल्या पांढऱ्या मण्यातून आपल्याला सुई काढायची. असा वरच्या बाजूला चौकोन येतो. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे दोन ग्रीन घालायचे, एक व्हाईट घालायचा, परत दोन ग्रीन घालायचे. असा चौकोन आपला तयार होतो वरच्या बाजूला. आणि त्यानंतर हा जो पांढरा आहे इकडचा, ह्याच्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. फक्त ह्याच्यावर ठेवून केलं मापावर की मग आपल्याला जरा सोपं जातं करायला, त्यामुळे मी असं वरती चौकोन येतं. त्यानंतर परत इकडे खाली आल्यानंतर इथे दोन ग्रीन घालायचे, एक व्हाईट घालायचा आणि दोन ग्रीन घालायचे.
असं इथपर्यंत घालून झालं की मग आपल्याला हा जो खालती आपण पहिला व्हाईट घातला होता त्याच्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आपल्याला थोडंसं नाजूकपणे काम करायचं आहे, कारण आपण इथे ह्याच्यावर मापावरती पेपर लावलेला आहे, तो अजिबात आपला खराब नाही झाला पाहिजे. ठीक आहे, असं घातलं. यानंतर आपल्याला या पुढच्या दोन लाल मण्यातून सुई काढायची आणि इथे पण आपल्याला परत तसंच घालायचं पुढचं डिझाईन. आणि हे ह्याला पुढचं डिझाईन घातलं की ह्याला जॉईंट होते. आता इथे पण परत एक व्हाईट मणी घालायचा आणि दोन ग्रीन मणी घालायचे आणि एक व्हाईट दोन ग्रीन घातल्यानंतर आपल्याला हा इकडचा जो व्हाईट आहे ह्याच्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. असं जॉईंट होतं. त्यानंतर पूर्ण आपल्याला सेम असंच रिपीट करत जायचं. आता इथे माझा दोरा आलेला आहे, तर आता इथे मी दोन ग्रीन घालणार आहे, एक व्हाईट घालणार आहे, दोन ग्रीन घालणार आहे आणि इकडचा जो पांढरा मणी आहे ह्याच्यामधून काढणार आहे परत सुई. शेवटी माझी या पांढऱ्या मण्यामधून सुई आली. आता ह्याच्यावरती मी दोन ग्रीन घालणार, एक व्हाईट घालणार आणि हे वरचे जे तीन लाल आहे ते घालणार आहे. आणि मग परत या पहिल्या पांढऱ्या मण्यामधून परत आपल्याला सुई खाली घ्यायची अशी. आणि इथे आल्यानंतर परत हे सगळं आपले डिझाईन परत रिपीट करत जायचं. नंतर आपली सुई इथे पुढे घ्यायची. पुढे घेतल्यानंतर इथे पण सगळं तसं आपलं जेवढं आपलं माप आहे तेवढ्या मापाचं पूर्ण आपल्याला असं राऊंड करून घ्यायचं. आणि इथे जसं डिझाईन केलेलं आहे तसंच या खालच्या बाजूला पण सेम करायचं. आपण 8-8 मणी तेवढ्यासाठीच घातलेले आहेत की आपल्याला वरच्या बाजूलाही डिझाईन करता यायला पाहिजे आणि खालच्या बाजूलाही डिझाईन करता. जशी वर केली तशीच आपल्याला या खालच्या मण्यामधून इथने दोन पांढऱ्या मण्यातून काढायची आणि इथे पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे सगळं. समजा इकडचं खालच्या बाजूचं मापाचं आपली साईज थोडीशी मोठी असेल तर तुम्ही मण्यांच्या क्वांटिटीमध्ये कमी जास्त करू शकता. ठीक आहे. आता हे पूर्ण माप मी असं गोल असं पूर्ण मणी घालून घेते मापावर आणि त्यानंतर माप पूर्ण झाले की मग तुम्हाला दाखवते कसं दिसतं ते. ठीक आहे. हे माप माझे इथे तयार झालेले आहेत. वरच्या बाजूनी जसं केलं तसंच मी खालच्या बाजूनी पण केलं.
बघा, हे पूर्ण झाल्यावर असं दिसतं. आता लग्न सराई चालू आहे, तर या प्रकारचा माप नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला अजून डेकोरेटिव्ह करायचं असेल तर हे जे चौकोन आहे त्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे कुंदन असतात ते सुद्धा लावू शकतात. आणि या भागामध्ये जर तुम्हाला थोडंसं जरा असं वाटत असेल की इकडनं थोडंसं लूज वाटतंय, तर हे जे दोन दोन मणी घातलेले आहेत या दोन मण्यातून आपल्याला पूर्ण एकदा परत दोरा फिरवून घ्यायचा, या वरच्या लाल दोन मण्यातनं आणि खालच्या लाल दोन मण्यातनं. ठीक आहे, असं दिसतं आपलं. आणि अजून एक वेगळ्या प्रकारचा माप पण आपण करू शकतो. हे माप आहे, ह्याला नुसतं डेकोरेशन केलेलं आहे. ह्याला फक्त आपण पूजेच्या दुकानामध्ये आपल्याला जे लाल कापड मिळतं ते पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे ह्याला. त्यानंतर या इकडच्या साईडला अशी सरळ लेस लावायची, ही लेस मिळते ती अशी सरळ चार बाजूने लावून घ्यायची आणि त्यानंतर ही लेस असते ही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला चिटकवून टाकायची आपल्याला फक्त. आणि ह्याच्यावरती हे असे कुंदन लावायचे. असं माप पण सुंदर दिसतं. दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही ट्राय करून बघू शकता. असे आपलं माप तयार झालं. एक वेगळ्या प्रकारचा मी मोत्याचा माप तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.